शिक्षक योग्यता भरती जी आहे या ठिकाणी दोन हजार तेवीसचा निकाल हा नुकताच आज या ठिकाणी लागलेला आहे. तर या निकालामध्ये कॅटेगरीनुसार कोणाला किती गुण मिळालेले आहे आणि त्याचा जो एक्सपेक्टेड त्या ठिकाणी कोणत्या कॅटेगरीचे किती विद्यार्थी आहेत आणि त्याचा कट ऑफ हा कोणत्या ठिकाणी किंवा किती गुणांवर जाणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या ठिकाणी तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी काय करायचे आहेत. तर आता आपण या ठिकाणी व्हिडिओला काय करणार आहे, सुरुवात करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व कॅन्डिडेट्स या ठिकाणी दिले असून या ठिकाणी S C, N T, O B C, general, S B C, N T B, E W S, N T C, S T आणि व्ही जे ए इत्यादी कॅन्डिडेटची या ठिकाणी एक सॉर्टिंग लिस्ट तयार केलेली आहे. या सॉर्टिंग लिस्टनुसार कोणत्या गुणांवर किती विद्यार्थी साधारणतः अंदाजे आहेत हा आकडा या ठिकाणी आपण काढलेला आहे. तर हा जो आकडा आहे या ठिकाणी तुमच्या समोर मी आणलेला आहे. या आकड्यामध्ये जर बघितलं तर एकशे सत्तर पेक्षा जास्त एकशे ऐंशी, एकशे सत्तर ते एकशे ऐंशी गुणामध्ये फक्त दोन विद्यार्थी या ठिकाणी असून एक ओबीसी कॅटेगरीचा आणि एक जनरल कॅटेगरीचा या ठिकाणी आहे. नंतर या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर एकशे सत्तर पेक्षा जास्त सर्व कॅन्डिडेट जर मोजले तर पस्तीस कॅन्डिडेट ह्या हे एकशे सत्तर पेक्षा जास्त गुण मिळवलेले आहेत. किती? एकशे सत्तर पेक्षा जास्त गुण मिळवलेले पस्तीस विद्यार्थी आहेत. तसंच एकशे साठ पेक्षा जास्त गुण मिळवलेले एकशे अठ्ठावीस विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि एकशे पन्नास पेक्षा जास्त गुण मिळवले तीनशे एकाहत्तर, म्हणजे या ठिकाणी टोटल तीनशे एकाहत्तर जे आहेत विद्यार्थी की ज्यांना एकशे पन्नास पेक्षा जास्त काय मार्क मिळालेले आहेत. किती? तीनशे एकाहत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी डबल अकॅडमीची सुद्धा टेट भरतीची ऑनलाईन बॅच होती. टेट भरतीच्या ऑनलाईन बॅचमध्ये या ठिकाणी आम्हाला अंदाज होता की कमीत कमी आमचे पण पाचशे विद्यार्थी शंभर पेक्षा जास्त गुणामध्ये या ठिकाणी येतील. मात्र आमचा अंदाज जो होता तो त्याच्यापेक्षाही जास्त या ठिकाणी निघालेला आहे. कारण की टेट भरतीसाठी आपण बरेचसे मॅरेथॉन लेक्चर्स या ठिकाणी घेतले होते, ज्याचा फायदा विद्यार्थी मित्रांना खूप असा झाला आणि आपले पाचशे पेक्षा जास्त म्हणजे सातशे विद्यार्थी हे कमीत कमी शंभर पेक्षा जास्त शंभर पेक्षा जास्त गुणांमध्ये या ठिकाणी काय झालेले आहेत, सिलेक्ट झालेले आहेत. त्यामुळे अशा सगळ्या सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि प्रत्येकानं ज्यांनी अजूनही आपले स्कोर मला कळवले नाही त्यांनी मला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुमचे स्कोर कळवायचे आहेत. माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, याच्यावर तुमचा स्कोर आणि तुमची कॅटेगरी मला काय कळवायची आहे. तसंच या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता एकशे चाळीस पेक्षा जास्त जे विद्यार्थी आहेत ते फक्त सातशे एकोणऐंशी विद्यार्थी आहेत. एकशे चाळीस पेक्षा जास्त गुण मिळवणारे विद्यार्थी किती आहेत?
तर या ठिकाणी सातशे एकोणऐंशी विद्यार्थी आहेत. ही माहिती जाणून घेण्यापूर्वी आपण या ठिकाणी डबल अकॅडमीनं गुढीपाडवा निमित्त एक ऑफर दिलेली आहे, ज्या ऑफरमध्ये जास्तीत जास्त सूट देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वनरक्षक भरती जी बॅच आहे दो अडीच हजाराची बॅच फक्त एक हजार रुपयामध्ये देण्यात आलेली आहे. तसंच पोलीस भरती बॅच, तलाठी भरती, आरोग्य भरती, कृषी सेवक, ग्रामसेवक, पशुसंवर्धन, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, अंगणवाडी सुपरवायझर भरती बॅच, पोलीस ड्रायव्हर तसंच एम पी एस सी combine जे तुम्ही देत असाल ती फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी तीस दिवसाची आपण ठेवली असून फक्त आठशे रुपये त्या बॅचची फीस ठेवलेली आहे. तर ह्या सगळ्या बॅचेस तुम्ही किंवा तुमच्यापैकी या ठिकाणी ज्यांना गणित बुद्धिमत्ता स्पेशल बॅच पाहिजे ते सुद्धा या ठिकाणी आहे. तुमच्यापैकी ज्यांना या ठिकाणी कमी गुण मिळाले असतील अशांनी कुठल्याही प्रकारे निराश किंवा हताश न होता येणारी टेट भरतीमध्ये जास्तीत जास्त गुण तुम्ही या ठिकाणी मिळवाल अशी अपेक्षा करून तुम्हाला तयारी आतापासून सुरू करायची आहे. त्याच्यासाठी आपली टेट भरतीची तसंच टी ई टी भरतीची सुद्धा या ठिकाणी काय आपल्या बॅचेस सुरू आहेत. तुम्हाला संपर्क करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावर. तर या ठिकाणी आपली शिक्षक पात्रता भरती परीक्षेची बघा या ठिकाणी युद्धाच्या काळामध्ये जर शांततेच्या काळात जर या ठिकाणी मेहनत केली तर या ठिकाणी युद्ध आपण जिंकला जातो. त्यामुळे वेळेवर काहीही होत नसल्यामुळे आतापासून तुम्ही टेट भरतीच्या आणि टी ई टी भरतीच्या तयारीला लागायचं आहे. आपले बॅचेस या ठिकाणी सुरू झालेले आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्यांना सवलतीच्या दरात आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. तीन महिन्यासाठी दोन हजार रुपयाची आपण फीस ठेवली असून या ठिकाणी सहा महिन्यासाठी फक्त तीन हजार रुपयाची फीस आपण टी ई टी भरती आणि टेट भरती बॅचेसची आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे या ठिकाणी लेक्चर्स आणि सर्व प्रकारचे विषय लाईव्ह स्वरूपात तसेच ते रेकॉर्डेड स्वरूपात तसंच त्यामध्ये टेस्ट सिरीज, त्यामध्ये या ठिकाणी ई बुक प्रत्येक विषयाचे, तसंच यामध्ये ह्या जे कोर्सेस आहेत ते सगळं जशी परीक्षा तुमची ऑनलाईन होते तशा ऑनलाईनच्या माध्यमातून ऑनलाईनच्या स्वरूपामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी काय त्या टेस्ट सिरीज सॉल्व सुद्धा करता येतील. तर अशा सगळ्या सुविधेसह आपले बॅचेस या ठिकाणी सुरू झालेले आहेत. ज्यांना बॅच जॉईन करायचे असतील ते या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर टेट भरती किंवा टी ई टी भरती अशी मेसेज तुम्ही करा, मी तुम्हाला त्या बॅचेस काय त्या ठिकाणी जॉईन करून देईल. तर या ठिकाणी आपण पाहणार आहे की हा जो कट ऑफ आहे कट ऑफ कुठपर्यंत जाणार आहे, सर्व कॅटेगरीनुसार आपण काय डिटेल्स पाहत आहे. तर या ठिकाणी जो आहे एकशे तीस पेक्षा जे विद्यार्थी आहेत बावीसशे एक विद्यार्थी असून एकशे वीस पेक्षा जास्त गुण असलेले सहा हजार चारशे अठ्ठावन्न विद्यार्थी आहेत. आणि या ठिकाणी शंभर पेक्षा जास्त जर म्हणसाल तर शंभर पेक्षा जास्त किती विद्यार्थी आहेत, सदोतीस हजार या ठिकाणी विद्यार्थी आहेत की ज्यांना शंभर पेक्षा जास्त गुण मिळाले. किती आहेत, सदोतीस हजार विद्यार्थी असून या सदोतीस हजारातले जे आहेत सातशे पासष्ट विद्यार्थी हे डबल अकॅडमीचे स्वतः या ठिकाणी आहेत आणि बाकीचे विद्यार्थी या ठिकाणी सेल्फ स्टडी किंवा इतर क्लासेसचे विद्यार्थी त्यामध्ये आलेले आहेत. तर मोलाचा वाटा या ठिकाणी डबल अकॅडमीचा आहे जो सातशे पासष्ट विद्यार्थ्याचा आहे, ज्यामध्ये तुम्ही या ठिकाणी निश्चितच आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता की हा जो कट ऑफ आहे किती प्रकारे जाऊ शकतो. आता सदोतीस हजार सहाशे पासष्ट जे विद्यार्थी उमेदवार या ठिकाणी याच्यापेक्षा आहेत, किती शंभरपेक्षा जास्त मार्कामध्ये आहेत. तर अशांमध्ये या ठिकाणी बरेचसे काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडे सी टी ई टी ते पास नसतील किंवा ते टी ई टी सुद्धा या ठिकाणी पास नसतील. त्यामुळे सी टी ई टीचे फॉर्म भरण्याची सरकारने परवानगी दिल्यामुळे त्यापैकी बरेचसे जण या ठिकाणी का जवळपास असं समजलं चालते आपण की जवळपास आठ दहा हजार विद्यार्थी किंवा आठ दहा हजार उमेदवार हे सी टी ई टी पास होऊन या ठिकाणी काय सी टी ई टी fail होऊन परंतु त्यांनी सुद्धा काय फॉर्म भरला असल्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी आहे. जर इथं विचार केला तर मग या ठिकाणी तुमची खरी जी स्पर्धा आहे त्या ठिकाणी सत्तावीस हजार या ठिकाणी विद्यार्थी आहेत. तर यामध्ये कास्टवाल्या विद्यार्थ्यांचा जर या ठिकाणी कट ऑफ शंभर प्लस जर असेल आणि जागा जर या ठिकाणी कमीत कमी तीस हजार भरल्या तर त्यांच्या या ठिकाणी हमखास सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. काय होणार नाही? हमखास सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जर ही फाईल या ठिकाणी पाहिजे असेल तर ही फाईल आपलं टेलिग्राम चॅनल आहे at the rate double O academy double O academy या टेलिग्राम चॅनलवर ही फाईल मी या ठिकाणी काय अपलोड करणार आहे. तर तुम्ही तेथून काही डाउनलोड करू शकता. तर तुम्ही प्रत्येक कॅटेगरीनुसार या ठिकाणी बघू शकता की कोणत्या कॅटेगरीचे या ठिकाणी किती विद्यार्थी झालेले आहेत. ज्याच्याकरून उदाहरणार्थ या ठिकाणी जर आपण ओबीसीचं बघितलं तर या ठिकाणी एकशे दहा मार्क प्लस फक्त या ठिकाणी पाचशे बावन्न लोक आहेत, पाच हजार सहाशे बावन्न लोक या ठिकाणी आहेत, ज्याच्यामध्ये तुमचा नंबर सुद्धा एक आहे. त्यामुळे सगळ्यांनी कुठलेही टेन्शन न घेता डॉक्युमेंट्सची लवकर लवकर जुळवाजुळव करा. आणि ज्यांना शंभरपेक्षा कमी मार्क आहेत कोणकोणत्या गटासाठी, कास्टवाले कदाचित शंभरपेक्षाही खाली येऊ शकतात, कास्टवाल्यांसाठी शंभरपेक्षाही सुद्धा खाली येऊ शकतात. मात्र ओपन आणि ई डब्ल्यू एस हे जे गट आहेत ओबीसी यांना मात्र शंभरपेक्षा जास्त स्कोर हा आवश्यक आहे. तर अशा तऱ्हेनं तुम्ही तुमचं जे काय असेल सेटिंग आतापासून करा, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स तयार करणे, डॉक्युमेंट्सची जुळवाजुळव करणे, जेणेकरून तुम्हाला वेळेवर प्रॉब्लेम येणार नाही. कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजे त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बनवून त्याची लिंक टाकलेली आहे, तो त्या ठिकाणी तुम्ही काय पाहायचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आता आपण काय पाहणार आहे, पुढची माहिती या ठिकाणी पाहणार आहे. आणि जाता त्या व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमचा स्कोर जो आहे तो कमेंटमध्ये टाकायचा आहे. Thank you.